नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे मतदानाचा दिवस. आता चाललो वोटिंग करायला. चला तर मग जाऊया. कोणाला वोट करतो ते अजिबात सांगणार नाही आहे, पण आज आपला हक्क आहे तो आपण करणार आहोत. चला तर मग जाऊया. वोटिंग झाल्यावरती पुढं तुम्हाला दाखवेल. पूर्ण शांत वातावरण आहे, फक्त गाड्या आता थोड्याशा हळूहळू वाढायला लागल्यात. पण रिक्षा वगैरे जे आहेत ना ते फ्रीमध्ये सर्व्हिस देतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी फ्री सर्व्हिस आहे रिक्षासाठी. बघूया, शूटिंग करायला जर भेटली तर आपण आतमध्ये करणार आहोत, नाहीतर मग नाही. म्हटलं तर आता आलो आपण जवळ, बघूया आता आपण. आपल्या इथे सेंटर आहे, या गेटच्या आतमध्ये आपण जाणार आहोत पन्नास नंबरमध्ये. बघूया आता कसं काय. शाळेमध्ये पण वोटिंग आहे ह्या, आणि त्याच्या या शा आमच्या शाळेच्या समोरच आपला शूटिंग. हे बघा, इथून आतमध्ये आपण आतमध्ये जाणार आहोत. समोरचे आहे ना ते आपलंच आहे, पन्नास नंबर. इथे आपण जाणार आहोत आता. लाईन खूप आहे पण होईल, अर्ध्या तासामध्ये येऊन जाईल. समोर बघा सजवलं आहे पूर्ण इथे, आणि इथे पण हे केलेलं आहे, तंबू शेड बांधलेली आहे लोकांसाठी.
तुमचा.